Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही घेऊन जातो आहे समर्थाला डॉक्टरकडे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी विचारायच्या आहेत डॉक्टरना, कारण तिच्यामध्ये मागच्या वेळी सांगितलं की भरपूर कॅल्शियमची कमी आहे, त्यामुळे तिचं औषध तर चालू होतं, पण ते औषध ना ती आता पहिले औषधं ना आवडीने प्यायची, सगळं करायची. आता अजिबात ऐकत नाही. मोठी झाल्यापासून बिलकुल प्यायलाच बघत नाही, ते औषध थुकून देते. त्यामुळे बऱ्यापैकी तिला ना असे शरीराला असे व्हाईट डाग वगैरे आले आहेत आणि अजून ती व्यवस्थित चालत पण नाही. एका डॉक्टरना सांगितलं की कॅल्शियमच्या कमीमुळे म्हणजे ती पडत असते, चालते ती पडत असते सारखी सारखी. मग तेच सगळ्या गोष्टी विचारायच्या आहेत, त्याच्यासाठी नेतो आहे तिला डॉक्टरकडे. बघू मॅडम आता काय सांगतायत डॉक्टर ते. बाकी काय नाही, बाकी सगळं ठीक आहे. फक्त एकदा म्हटलं आपल्या डोक्यात ती गोष्ट राहून जाते ना मग, की असं कॅल्शियमची कमी आहे, मग ती अजून काय करू शकतो ते विचार. तसे मी सगळे गोष्टी म्हणजे तिला पदार्थ वगैरे ज्याच्यातून कॅल्शियम भेटते ते सगळं तिला खायला प्यायला घालते, तरी पण ते अजून ती चालताना थोडी पडते, मध्ये मध्ये पडते. पायांना हवा तसं असं हाडांना तिच्या जोर नाही पायांना. त्यामुळे म्हटलं दाखवून फक्त एकदा आणे. एका डॉक्टरला दाखवलं, आता दुसऱ्या म्हणजे लहान असल्यापासून इथे मुंबईला मी त्याच डॉक्टरकडे नेते आणि मागच्या वेळी ते नव्हते, त्यामुळे दुसऱ्या डॉक्टरला दाखवलं, ते बोलले कॅल्शियमची कमी आहे. सो म्हणून आता त्यांच्याकडे घेऊन जाते. त्यांच्याकडे बऱ्यापैकी तिला गुण पण येतो, म्हणून म्हटलं तिथे घेऊन जाऊया. आणि एकदाचं डोक्यात जे विचार येतात ना ते मग स्टॉप होतील, की त्यामुळे ते डॉक्टरकडे तिला न्यायचं आहे, त्याच्यासाठीच चाललं आहे. आणि आता कामं पण माझी सगळी बाकी राहिली आहेत, पण समर्थाचे पप्पा असताना तिला नेऊ शकतो, नाहीतर नंतर ऐकत नाही. आता पहिली लहान असताना ऐकायची, त्यामुळे आता कामं सगळीच राहिली आहेत बाकी, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि जेवण तर करायचंच आहे सगळं. आणि समर्थाच्या पप्पांना 1 वाजता निघायचं असतं जॉबवर. सो आता जाऊन येतो आणि मग सांगते.
डॉक्टरच्या क्लिनिकवर पोहोचल्यावर समजलं डॉक्टरच आले नव्हते, फक्त अपॉइंटमेंटसाठी लवकर यावं लागलं पहिल्या नंबरसाठी. आणि इथं मॅडम बघा, आणि जास्त काही नाही विचारायचं होतं, फक्त समर्थाच्या पप्पांच्या डोक्यात काही होते, म्हणजे काही गोष्टी होत्या त्या विचारायच्या होत्या समर्थाविषयी. सो ते विचारले, पण इथे काही काम नाही झालं आमचं. आणि नंतर आम्ही गेलो मार्केटला. जातानाच तिथून मच्छी मार्केट लागते, छोटंसं आहे हे. इथून मच्छी घ्यायची ठरवली, कारण डॉक्टर बोलले तिला मच्छी वगैरे द्यायची. ते पण डॉक्टर बोललेले आणि हे पण तेच बोलले, कॅल्शियम वगैरे कमी आहे त्याच्यासाठी. आणि मच्छी एवढी खात नाही ती, बघू आता खाते की नाही. सुरमई घेतली म्हणून बिना काट्याची, म्हणजे जास्त असं काटे नसतात तिला, त्यामुळे तीच घेतली आणि घरी आलो. डॉक्टरकडून आलो आहे घरी, पण भरपूर लेट झालेलं, सगळं जेवण बाकी होतं, सगळी कामं बाकीच होती तशी, कारण निघताना काही करूनच गेलो नव्हतं. म्हटलं पहिला नंबर लागेल, त्याच्यानंतर अपॉइंटमेंट घ्यायची होती, पण तसं काही झालं नाही. 1 तास तिथे बसावं लागलं उगीचच. आणि नंतर डॉक्टर भेटले, पण तिथेही काय काम नाही झालं. मग येताना मच्छी मार्केटमधून समर्थासाठी सुरमई घेऊन आलो, कारण बिना काट्याची मच्छी तरी ती आवडीने खाईल म्हणून तीच आणलेली.
आणि कशी बाकी सगळ्या गोष्टी ती खाते, व्हेजिटेबल्स, पालेभाज्या वगैरे खाते, फक्त मच्छी खाताना नाटकं करते थोडी. पण आज तिला भरवायचीच होती. डॉक्टर पण बोलले मच्छी भरवा तिला, तिच्या हेल्थसाठी पण चांगली राहील. आणि ते कॅल्शियमचा प्रॉब्लेम आहे तिला, डाग वगैरे येतात ते पण बरं होतील. आणि औषध पण दिलं आहे त्यांनी, ते भरवतो तिला रोज, पण ती औषधही आता खाताना नखरे करते. मच्छी वगैरे मॅरिनेट वगैरे करून ठेवली, त्याच्यासाठी आता फ्रायची तयारी केली. रवा फ्राय करायची होती आणि रवा फ्रायमध्ये थोडंसं ना तांदळाचं पीठ ॲड करायचं, म्हणजे ती कुरकुरीत अजून होते. मीठ वगैरे मसाला वगैरे ॲड करायचा. त्यानंतर इथे फ्राय करायला घेतली आणि साईडलाच माझं बोंबील बटाटा शिजत होतं आणि ते वाफेवर शिजेपर्यंत माझी मच्छी फ्राय करून होणार होती. असं सगळं पटपट कामं चालू होती, कारण भरपूर लेट झालेलं आणि बाकीच्या गोष्टी पण करायच्या तशाच राहिलेल्या. आणि समर्था काय व्यवस्थित करायला देत नाही, मग मध्ये मध्ये तिची लुडबुड चालू असते. इथे माझी मच्छी फ्राय होते तोपर्यंत साईडला हे पण शिजलेलं बोंबील बटाटा आणि त्याच्यामध्ये मी वाटण टाकणार होती. आणि वाटण तर माझं मी आधीच काढून ठेवते, 4-5 दिवसाचं काढून ठेवते. मग ते एक बरं होऊन जातं की मग वाटण रेडी असेल ना तर मग जेवण करायला ना इझी पडतं. आणि इथे मच्छी फ्राय व्यवस्थित झाली आहे आणि इथे बोंबील बटाट्यामध्ये वाटण टाकून ते पण शिजलं आहे व्यवस्थित. आता समर्थाच्या पप्पांना जेवण वाढते. सगळी घाईच चालू होती, कारण भरपूर लेट झालेलं, त्यांना कामावर जायला पुन्हा लेट होणार होतं. त्यात समर्थाला पण भरवायचं होतं आज. आणि माझ्याकडून मच्छी खाताना थोडीशी नखरे करेल म्हणून समर्थाचे पप्पा भरवणार होते, त्यासाठी त्यांना आधी जेवण वाढलं. जेवण पण घाईघाईत पण छान झालेलं, मस्त झालेलं.
असं दाखव. ए अबू, हे घे तुझ्यासाठी. खाणार ना तू मच्छी? खाणार? जा घेऊन जा. इथे ये. बस खाली, खाली बस. दादाला भरवायला सांगू? हा हा.
थांब ना.
कशी आहे ही पोरगी? मच्छी खात नाही जास्त. बघूया आज खाते काय, म्हणून तिच्यासाठी आणलेली बिना काट्याची मच्छी. कॅल्शियम कमी आहे ना. हा हा पण बोलते तू. मच्छी, मटन, चिकन भरवायला सांगितले डॉक्टरने.
एक कारण थांब बघूया.
ए कशी कशी करते का तू? कशी आहे? छान आहे. रोज खायची? रोज नाही, वारांनाच खायची. संडे, फ्रायडे खाली आज.
काय केलंस ग तू? काय केलंस? का तोडलं ते? काय तोडलंस? का तोडलंस तू? सॉरी बोल पहिलं. ए ठेव पहिलं. सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. कान पकड. अशी सॉरी बोलतात? सॉरी. सो माझा आजचा ब्लॉग एंड करायचा राहिला होता आणि ह्या मॅडमला आता दुसऱ्या डॉक्टरकडे न्यायचं आहे, कारण जिथे गेलेलो त्यांनी बोलले की तिला हॉस्पिटलला न्या, म्हणजे तिथे तुमची काही कन्सल्ट करायचं आहे ना आम्हाला डॉक्टरशी, ते तिथल्या डॉक्टरकडे होईल. त्यामुळे आता दुसरं हॉस्पिटल त्यांनी सजेस्ट केलं आहे. बाकी तिची तब्येत ठीक आहे, फक्त तिच्या हेल्थमध्ये ना एक दोन अशा गोष्टी आहेत ज्या फ्युचरमध्ये तिला त्रास होऊ नये यासाठी आम्हाला डॉक्टरला विचारायच्या आहेत. बाकी काय नाही, बाकी ती ओके आहे. सो तिथे तिला घेऊन जायचं आहे. बघू आता कधी ते डॉक्टर कधी भेटत आहेत ते. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण समर्थाच्या बर्थडेपर्यंत आम्हाला 1000 सबस्क्रायबर तरी हवे आहेत ना बाबू? काय बोलला? माझ्या सेकंड बर्थडेपर्यंत मम्माचे 1000 सबस्क्रायबर होऊ दे आणि तुम्ही आम्हाला असेच प्रेम करत राहा. बाय बाय कर, बाय बाय. फ्लाइंग किस दे.